आज बिगर सातबारा शेतकरी संघटनेच्या वतीने bhokardan उपविभागीय अधिकारी कार्यालय, तहसील कार्यालयाकडे आमच्या संघटनेचे सदस्य कानिफनाथ सोपानराव जाधव, राहणार गोशेगाव, यांनी सन दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामामध्ये ज्या ज्या लोकांनी शेती प्रयोजनासाठी अतिक्रमण करून जमिनी पेरणी केलेली आहे, सदर जमिनीचा महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कल सहासष्टचा आधार घेऊन शेतात जाऊन जमिनीचा पंचनामा, स्थळ निरीक्षण, प्रत्यक्ष मौका पाहणी करून पेरणी केलेल्या जिन्साची नोंद आणि आमच्या बयाना परत आपल्या बयानाप्रमाणे प्रतिवेदनात्मक अहवाल सादर करावा, अशा पद्धतीचं निवेदन कानिफनाथ सोपानराव जाधव हे आमच्या बिगर सातबारा शेतकरी संघटनेचे सदस्य आहेत, त्यांनी ही मागणी केलेली आहे. सदर मागणीची दखल न घेतल्यास दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारतीय संविधानाला प्रमाण मानून, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या आंबेडकरांच्या विचाराला प्रमाण मानून लोकशाही पद्धतीने तहसील कार्यालय bhokardan यांच्या कार्यालयाच्या समोर या मागणीचं लक्ष वेधण्यासाठी एक दिवसीय धरणे आंदोलनाचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. मी भाई जगदीश कुमार इंगळे, केंद्रीय कार्याध्यक्ष दलित पॅन्थर तथा संस्थापक अध्यक्ष बिगर सातबारा शेतकरी संघटना, महाराष्ट्र राज्य.